श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 6 जूनला आहे शनी जयंती आणि या दिवसापासून म्हणजे 6 जूनपासून शनिदेवांच्या कृपेमुळे काही ज्या राशी आहेत तर त्यांचे नशीब चमकणार आहे, त्यांना सुखाचे आणि सोन्याचे दिवस येणार आहेत. तसेच या ज्या राशी आहेत तर त्या मालामाल होणार आहेत, कारण या राशींना आर्थिक ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होऊन धनलाभाचे मार्गसुद्धा मिळणार आहेत. तसेच अचानक आकस्मिक धनप्राप्तीसुद्धा होऊ शकते. अशा कोणत्या राशी आहेत तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. राशीचक्रामध्ये दररोज बऱ्याच घडामोडी या घडत असतात. एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये ग्रह जे आहेत तर ते प्रवेश करतात आणि तेव्हा त्याचे शुभ आणि अशुभ असे योग जे आहेत तर ते सुद्धा घडून येत असतात. आता 6 जूनला आलेली आहे शनी जयंती आणि शनी महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी शनी जयंतीचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास असा मानला जातो. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर शनीचा त्राससुद्धा कमी होतो. आपल्याला साडेसाती जर सुरू असेल तर साडेसातीचा सुद्धा त्रास कमी होत असतो. शनिदेव जे आहेत तर ते सूर्यपुत्र आहेत, तसेच ते न्यायाचे देवता आहेत. म्हणजे जो कोणी चांगले कर्म करेल तर त्याला शनीचा जो त्रास आहे तर तो कधीही होत नाही. शनिदेव जे आहेत तर ते न्याय करतात, ते कोणावरतीही अन्याय करत नाहीत. परंतु जो कोणी वाईट कर्म करत असतो तर त्याचे फळ जे आहे तर ते सुद्धा त्याला भोगायला शनिदेव लावत असतात. अशा व्यक्तीला ते शिक्षासुद्धा करत असतात. त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी आपले जे कर्म आहेत तर ते चांगले करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला शनीचा त्रास होणार नाही, साडेसातीचा सुद्धा कोणता त्रास होणार नाही. साडेसातीचा जो काळ आहे तर तो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो आणि जर आपण आपले चांगले कर्म केले तर हा काळसुद्धा आपण व्यवस्थितरित्या निभावून नेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला कर्म जे आहेत तर ते चांगले करायचे आहेत, कारण शनिदेव जे आहेत तर ते न्यायाचे देवता आहेत, ते कोणावरतीही अन्याय जे आहेत तर ते होऊ देत नाहीत. आता बघा, अशा काही राशी आहेत की ज्या राशींना या 6 जूनपासून त्यांचे जे नशीब आहे तर ते चमकणार आहे, चांगले दिवस पाहायला मिळणार आहेत. तर या कोणत्या राशी आहेत की ज्यांच्यावरती शनीची कृपा होणार आहे, कारण शनिदेव या दिवशी कुंभ राशीमध्ये विराजमान होणार आहेत. तर पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीवरती शनिदेवाची विशेष कृपा होणार आहे. या दिवशी बनत असलेल्या गजलक्ष्मी योगामुळे या राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच कौटुंबिक जीवन जे आहे तर ते सुखी होईल. जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यासुद्धा दूर होणार आहेत. तसेच शनिदेवांच्या कृपेने धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती होईल. नोकरीमध्ये प्रमोशनचे चान्सेस आहेत.
आणि या राशीच्या लोकांनी या दिवशी काय उपाय करायचा आहे तर बघा, लाल रंगाचे कपडे जे आहेत तर ते या दिवशी दान करावेत, जेणेकरून आपल्याला शनिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. यानंतरची दुसरी राशी आहे ती आहे कन्या राशी. या दिवशी घडत असलेल्या शुभ संयोगामुळे कन्या राशीला सुद्धा याचे चांगले फळ मिळणार आहे. कन्या राशीसाठी हे गोचर जे आहे तर ते अत्यंत शुभदायी ठरणार आहे. तसेच कोणत्याही कामामध्ये कन्या राशीच्या व्यक्तींना यश मिळेल. आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती मजबूत होईल. धनप्राप्ती होण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. जर प्रेम प्रकरण असेल तर ते सुद्धा यशस्वी होईल. तसेच जे नोकरीच्या शोधामध्ये आहेत तर त्यांना नवीन नोकरीच्या संधी ज्या आहेत तर त्या उपलब्ध होतील. आता कन्या राशीचे जे लोक आहेत तर त्यांनी या दिवशी गाईला काहीतरी खायला द्यायचं आहे. तुम्ही हिरवा चारा द्या किंवा तुम्ही पोळी देऊ शकता. आपल्या घरामध्ये चपाती भाकरी जी आहे तर ते जरी तुम्ही गाईला खायला दिलं तरीसुद्धा चालेल, कारण याचे सुद्धा आपल्याला नक्कीच पुण्य प्राप्त होणार आहे. यानंतरची तिसरी रास आहे ती म्हणजे धनुराशी. शनी जयंती जी आहे तर ती धनुराशीसाठी वरदानच ठरणार आहे. धनुराशीच्या लोकांची जी काही रखडलेली कामे आहेत तर ती मार्गी लागतील. तसेच धनुराशीच्या ज्या लोकांनी गुंतवणूक केलेली आहे तर या गुंतवणुकीचा त्यांना भविष्यामध्ये फायदाच होणार आहे. पैशासंबंधीच्या ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतील. घरामध्ये पैसा येण्याचे नवीन मार्ग मिळणार आहेत. तसेच आपल्या जीवनामध्ये असलेली दुःखे अडचणी संपणार आहेत. आणि धनुराशीच्या व्यक्तींनी या दिवशी मोरपिसाचे दान करायचे आहे. यानंतरची राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशींवरती शनीची खास कृपा राहणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याचे चान्सेस आहेत. तसेच तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये फायदा होईल, व्यवसाय लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबामधलं जे वातावरण आहे तर ते आनंदी राहील. तसेच आपल्या मुलांकडून आनंद वार्ता समजतील, आनंदाची बातमी ही मुलांकडून समजेल. तसेच आकस्मिक धनलाभसुद्धा होऊ शकतो. व्यापारामध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा दूर होतील. आणि मिथुन राशीच्या व्यक्तींनी निळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी दान करायचे आहे. यानंतर आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशी जी आहे तर ती शेवटची राशी आहे की ज्यांचे नशीब या शनी जयंतीपासून चमकणार आहे. शनिदेवांच्या कृपेचा अद्भुत फायदा या राशीला होणार आहे. उत्पन्नाचे जे मार्ग आहेत तर ते नवनवीन मार्ग जे आहेत तर ते निर्माण होतील. उत्पन्नामध्ये वाढ होईल. अडलेली जी कामे आहेत तर ती पूर्ण होतील. आरोग्याच्या ज्या काही समस्या असतील तर त्या नष्ट होतील. आणि तूळ राशीच्या व्यक्तींनी या दिवशी वाटसरूंना पाणी दान करायचं आहे, म्हणजे जलदान करायचं आहे.